तर तळाला वरचं बियाणं काढून टाकायचं. चांगलं बियाणं जे आहे ते आपण पाणी काढून टाकून चांगलं बियाणं स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचं. मिठाचं हे त्याच्यातनं गेलं पाहिजे असं धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर आता आपल्याला हे कर, इकडे बघा,
एक लक्ष द्या सरांकडे.
झाले आवरूया, जास्त नाही वेळ. तर आदल्या दिवशी ही प्रोसेस मिठाच्या द्रावणाची करायची. घरातलं बियाणं पेरणार असला तर, नाही तर जर समजा आपण बाहेरनं विकत आणलं बियाणं तर तर हे डायरेक्ट ही प्रोसेस करायची. ही प्रक्रिया जी आहे पहिली असेल रासायनिक, त्याच्यानंतर कीटकनाशक असेल आणि त्याच्यानंतर बायोलॉजिकल, जिओलॉजिकल हे म्हणतो आपण, जैविक बायोलॉजिकल म्हणतो.
नसते जैविक जैविक पद्धत
हा तीन प्रक्रिया आणि ती एक चौथी. तर ते तुम्हाला दाखवतील कशी करायची. आता शक्यतो इकडे बघा, आपण ज्यावेळी बियाणं घरात आणतोय तर त्या बियाण्याच्या पॅकेटमध्ये एक पावडर असते, माहित आहे? बघितलंय कोणी? त्याला हात लावू नका म्हणून सांगतात, हाताला चोळलं तर हात धुवून या म्हणून सांगतात, बरोबर ना? भात पेरते वेळी ती बियाण्याची पावडर म्हणजे ती ही बुरशीनाशक. हे बघा, अशी पावडर असते, थायरम म्हणतो आपण त्याला, बुरशीनाशक. ते किती एक किलोला अडीच अडीच ते तीन ग्रॅम त्याला चोळायचं असतं, ते दाखवतील तुम्हाला.
तीन आता हे तीन ग्रॅम आहे आणि एक किलो भाताचं बी आहे. ही बुरशीनाशक आहे रासायनिक पद्धत.
आता ती का लावायची तर आपल्या बियाण्याला जमिनीतून रोग लागू नये म्हणून आपण त्याला करपा असेल माहित आहे ना, करपा रोग आहे ना, तो लागू नये म्हणून आपण ही बुरशीनाशकाची त्याला चोळून घेतो बुरशीनाशक त्याला.
ते थोडं त्याचा चांगला कवर येण्यासाठी थोडंसं पाणी टाकतो आपण, कारण तो चांगला कवर आला पाहिजे जे आपण बुरशीनाशक, कारण ते पावडर स्वरूपातलं असते.
ते थोडं त्याला चिटकून राहावं, चिटकल्यामुळे कसं त्याला कोटिंग वर थर एक चढतो त्याच्यावर.
तरी लावायचं एक बुंदी.
थोडंसं लावा तुम्ही, जिथं कुठं तिथं पेरा बघा ना
एक्सपायर झाले, एक्सपायर झाले,
हां हां
तिथं वाया तुम्ही टाकणार ना, तिथं पेरून घ्यायचं तिथे तुम्हाला शक्य
एक्सपायर झाले.
चालेल चालेल.
वाटतं लावा. आणि हे यंदा बघितलेलं पुढच्या वर्षी सगळ्यांनी करायचं घरात, हा घरी करायचं, घरी सांगायचं सगळ्यांना.
सा- सार्थक बाजूला का?
ही कोणती पद्धत झाली? रासायनिक पद्धत झाली. त्याचे तीन प्रकार आपण लिहिला, रासायनिक, जैविक. आता जैविक पद्धतीमध्ये पण काय येते, ॲझोटोबॅक्टर येते. हे काय आहे? हे नत्र स्थिरीकरणाचं काम करतं. म्हणजे इथं लिहिलंय बघा,
हवेत हवेत जो नत्र आहे आपल्याला, बरोबर, हवेतला नत्र आहे तो झाडासाठी उपलब्ध करून करून देत आहे.
तो आपले
देण्याचं काम कोण करतं? ॲझोटोबॅक्टर करतं. तिथं आपण ॲझोला केलाय, ते पण तेच काम करतं, नत्र स्थिरीकरण. जैविक पद्धतीत तीन प्रकार पडतात, नत्र स्थिरीकरण, स्फुरद स्थिरीकरण आणि पाला स्थिरीकरण. हे कोणतं आहे? नत्र स्थिरीकरण. आणि
हे एक किलो बियाण्याला पंचवीस मिली टाकायचा फक्त आणि चोळून घ्यायचं.
टाकायचं घ्यायचं
दोन्ही पण पंचवीस पंचवीस मिलीच होत होतली.
ही होत आणि हे कोणतं आहे पी एस बी म्हणजे पुरत स्थिरीकरण. आपण जमिनीत खतं टाकतो सर, आपण जमिनीत जेवढे खतं टाकतो ते चाळीस ते पन्नास टक्के झाडाला अवेलेबल होतात. मग जमिनीत खतं सुप्त अवस्थेत राहतात, ते झाडाला मिळवण्यासाठी हे काय करतो आपण पी एस बी पुन्हा पॉ-, पोटॅशियम स्थिरीकरण म्हणजे पाला स्थिरीकरण, स्फुरद स्थिरीकरण त्यात टाकतो. म्हणजे ते काय होतं, जे जमिनीत खतं आहे ते झाडापर्यंत पोहोचण्याचं काम हे पी एस बी आणि करत असतात. आणि हे केल्यानंतर आपण त्याला अर्धा तास वाळवायला टाकतो सर, म्हणजे, अं, शेड खाली, कारण त्याच्यामुळे जे, जे काय आपले जे उन्हात तापवल्यामुळे ते उन्हात तापवायचं नसते, ते, ते शेड खाली थोडा वेळ अर्धा तास वाळवून द्यायचं आणि वाळल्यानंतर ते शेतात पेरायचं.
हे वाढलं.
वाळवाय सर अर्धा तास आपण वाळायला टाकतो. ही पद्धती
आणि नंतर ते मग पेरायचं शेतावर.
थोडा वेळ वाळलं त्याचं जे पाणी, ते जे पाण्याचं थोडंफार प्रमाण ते एकदा वाळलं का ते शेतात पेरायचं.
इथे एक बांधावर उभं राहायचं आधी. समजलं ना? तुम्ही ते परत विचारलो का?
फोटो
काय ते
हे झाले ना, फोटो काढला ना
हा फोटो काढलाय, सेपरेट काढू. झालं का?
तरी लागते ना,
तुम्हाला पाहिजे लागणार.
असलं तुम्हाला लागत नसलं तर राहू द्या.
झालं ना?
असलं तर राहू द्या.
परत रांगा करा.